नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्याही महिलांना हाफ kyc करायची आहे, फॉर एक्झाम्पल ज्याही महिलांचे वडील वारले असेल किंवा ज्या महिला विधवा असेल, त्यांचे पती वगैरे नसेल, त्यांनी kyc कशी करावी हा प्रश्न पडला असेल तर त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनल जर का नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. लाडक्या बहिणींनो, या तुम्हाला kyc करण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे, तुम्हाला माहीत असेल. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. जे तुम्ही पाहताय पिवळ्या अक्षरामध्ये हे चालू पण नाव होत आहे, या ठिकाणी तुम्हाला क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी नवीन पेज ओपन झालेलं आहे. आता या ठिकाणी ज्याही महिला विधवा असेल किंवा ज्या महिलांचे घटस्फोट झालेला असेल किंवा इतर काही कारणास्तव वडील किंवा पती नसल्या कारणाने जर का तुम्हाला kyc कशी करावी हे माहीत नसेल तर या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम हाफ kyc करून घ्यायची आहे. हाफ kyc करण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवर आल्यावर तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आधार कार्ड नंबर टाकला, या ठिकाणी कॅप्चर टाकून त्यानंतर मी सहमत आहे या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओ टी पी अशा प्रकारे ही प्रोसेस केल्यावर तर लाडक्या बहिणींनो, मी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी आधार कार्ड नंबर कॅप्चर टाकून सहमत आहे ऑप्शनला क्लिक केल्यावर ओ टी पी पाठवा या ऑप्शनला क्लिक करूया. या ठिकाणी क्लिक केल्यावर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येणार आहे, तर ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला सबमिट करायचा आहे. तुमच्या आधारला जोही नंबर लिंक असेल त्याच्यावर एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला सबमिट केल्यावर या ठिकाणी एक ॲटोमॅटिकली दुसरं पेज ओपन होणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे वडील किंवा पतीचे आधार कार्ड नंबर टाका. आता या ठिकाणी हाच प्रॉब्लेम असून या ठिकाणी तुम्हाला काहीही करायचं नाही, तुमची या ठिकाणी हाफ kyc पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे. परंतु आता पुढे काय करावे, या ठिकाणी तुम्हाला संबंधित डॉक्युमेंट्स आपल्या नजदीकच्या किंवा आपल्या गावातील अंगणवाडी सेविकेकडे तुम्हाला डॉक्युमेंट्स न्यायचे आहेत. फॉर एक्झाम्पल तुमचे आधार कार्ड न्यायचे आहे, त्यानंतर तुमचे पती संबंधित जेही डॉक्युमेंट्स असतील, फॉर एक्झाम्पल जर का तुमचा घटस्फोट झालेला असेल किंवा पती वारले असेल तर ते दस्तावेज तुम्हाला सोबत घेऊन अंगणवाडी सेविकेमध्ये द्यायचे आहेत. फॉर एक्झाम्पल मृत्यूचा दाखला किंवा एखादा जो स्टॅम्प वगैरे असेल ते इथे डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला संबंधित अंगणवाडी सेविकेमध्ये जायचे आहेत आणि त्यांना तिथं जाऊन त्यांना डॉक्युमेंट द्यायचे आहेत. ते पूर्ण समोरील प्रोसेस ते करणार आहेत. तर तुम्हाला अशा प्रकारे ही हाफ kyc केल्यानंतर समोरची प्रोसेस करून घ्यायची आहे.
तर अशा प्रकारे तुमची आज पूर्णपणे के वाय सी कंप्लीट होणार असून असून जर का व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवावे, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे चोवीस तासाच्या आतमध्ये. या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे तुमची फक्त हाफ के वाय सी करून घ्यायची आहे आणि हाफ के वाय सी केल्यावर तुम्हाला तुमचे वडील किंवा नवरा असेल तर नवऱ्यासंबंधित डॉक्युमेंट्स तुम्हाला अंगणवाडी सेविकेमध्ये सादर करावे लागेल. सो लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ असून जर का व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.